ये मम्मा आली, मम्मा आली, लवकर जाऊ जाऊ
ये मम्मा आली, मम्मा.
खाऊन धावून जाणार आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
पटकन मम्मा आली, ये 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 मम्मा आपण. Hi family.
हाय.
हाय.
तर आज आपण आहे ना, आज ऍक्च्युली आजच्या कुक आहेत मंजूताई.
म्हणजे ताई
आज मंजूताईने आज बनवले चिकन रस्सा, त्याच्यात सुरण टाकून,
हो,
नवीन सुरण टाकून, सुरण पण मटन चिकन सारखंच लागतो.
त्यांची स्टाईल मंजूताई. हा, बिना कोथमीर. नाही नाही, बिना कोथमीर.
कोथमीर टाकणार आहे मी.
टाकणार आहे, तुम्हाला खायचे तर खा,
हा,
हा,
मी जसं बोललाय कोथमीर टाकल्यावर ताईला इकडे थांबायला सांगेन मी आज.
काय तर मग
ते संपवायला लागेल.
तुम्हाला आम्ही काढून ठेवू, आम्हाला खायची आहे.
काय करणार आहे? हा हा, तुमच्या साईडला ठेव.
नाही, नो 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 नो. हा, तर आजच्या कुक आहेत मंजूताई. नेहमी तुम्ही मेसेज करता बटाटा का टाकतात, बटाटा टाकतात,
हा सुरण टाकतो.
सुरण टाकूया.
आता सुरण टाकला तरी.
आज सुरण टाकलंय.
सुरण पण
सुरण
आज बटाट्याला मी
चिकन सारखाच वाटतो.
हो
सगळ्यांनी अवॉइड केला आज.
चिकन मध्ये टॅमॅटो पण नाही टाकत, म्हणजे सगळी लोक नाही टाकत, तर मग मी चिकन मध्ये टॅमॅटो पण टाकणार आहे.
हो. हा, वेगळा प्रकार आहे.
नवीन काहीतरी करायचं
सुरण खाजवतो सांगतात, तर मग नवीन प्रकार.
हा,
तर चिंच टाकलं तर
नाही, चिंच कशी टाकणार
चिंच कसं.
काय ना आपण ठेवलं
त्याच्यात?
हो,
खायचं.
एक आपल्याकडे एक फोटो आता आलाय दुबईचा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला फोटो सगळं दाखवतो मी आता.
कुठे आलाय?
हे तिकडचं डिझर्ट सफारी आहे दुबईचं, आणि तिथला फोटो दाखवतो तुम्हाला मी. हा,
मी तर ओळखलंच नाही पहिले, डायरेक्ट बघ.
ओळखा बरं.
ही कोण आहे? तुम्हाला वाटत नाही आमची वहिनी थोडी जाडी झाले दुबई जाऊन?
गाडी झालं.
बघा तुम्ही. आता तुम्हाला मी हबीबी दाखवतो. हबीबी बघा, 1 2.
हा
कोणीही कमेंट करून हसू नका हबीबी बघून, ठीक आहे?
हा,
हबीबी 1 ए गणेश नो हसिंग.
आम्हाला पहिलाच असं ना.
1 2 3 हबीबी.
Come to Dubai.
Wow,
अचानक मध्ये बघितलं ना, ओळखायलाच नाही आलाय.
हे आमचे
हा दादा आमचा, वहिनी
चालेल. हे बघा किती सुंदर आहेत.
मस्त आहे.
आणि बाबूचं माझे खेळणं.
नवीन खेळणं.
तर आता आपल्याला भाजीला सुरुवात करायला लागेल ना, जे काय मंजू करणार आहे त्याला.
बघितलं. चला,
तर चला किचनमध्ये, चला चला.
चला किचन मध्ये जाऊया, चला.
हां, जय सद्गुरू.
सर्वांना जय सद्गुरू.
आज मंजूताई रेसिपी करणार आहे. मला सांगते आई तुम्ही नका करू, तुम्ही प्रथाला घ्या, मी करते रेसिपी. तर ती काय रेसिपी करणार आहे ते तुम्ही बघा तिच्या पद्धतीची. आणि त्या दिवशी पण तिने छान पनीर आणि भोपळी मिरची ती रेसिपी, शिमला मिरचीची रेसिपी खूप आवडली आणि चांगलाच तिला प्रतिसाद दिला, चांगल्या चांगल्या कमेंट केल्या, तिला खूप आनंद वाटला.
हो, शिमला मिरची सर्वांना आवडली. Thank you सर्वांना.
ती सांगते आई मी रेसिपी करते. म्हटलं कर. प्रथा सकाळची वेळ प्रथामुळे एक माणूस प्रथाच्या मागे लागते ना. तर म्हटलं मंजूला सांगितलं तू करते ना तर मग कर. तर बघा तिची रेसिपी कशी करते आणि खूप छान करते, मनापासून करते. तुम्हाला तर माहिती आहे, तिचं बोलणं पण आवडते, सगळंच आवडते ना, खूप छान करते. सगळंच दाखवणार आहे तुम्हाला, वाटण वगैरे करणार आहे हेही दाखवणार आहे. त्याच्यात चिकनमध्ये, ज्याच्यात <laughs> चिकनमध्ये काय टाकणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला
हे 1.5 किलो चिकन आहे. चिकनमध्ये आज नवीन प्रकार, बटाट्याऐवजी सुरण.
सुरुवात
हा सोलले असा होता, सोलून घेतला आणि ह्या सुरण कापला मी आणि मीठ लावून 10 मिनटं ठेवून घेतला आणि स्वच्छ 10 मिनिटांनी स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे खाजवत नाही.
ठेवला होता. हां बरोबर.
आणि सुरण आहे म्हणून 2 टॅमॅटो घेतले.
ह्या आपल्याला कांदा खोबऱ्याचा वाटण्यासाठी हा खडे मसाला, 2 कांदे भाजून घेतलेत आणि खोबरं भाजून घेतले. 2 कांदे घेतलेत, लसूण, अद्रक, 2 टॅमॅटो, कोथिंबीर, हिरवं वाटण 2 चमच आणि तेजपत्ता आणि आपले मसाले. मी मसाले तुम्हाला टाटलीमध्येच काढून दाखवते. 1 चमचा हळद, काश्मीरी मसाला 1.5, घरचा मसाला 2 चमच, हा कांदा खोबऱ्याचा मसाला 1 चमच आणि हा मसाला चिकन मसाला घेतलेला 1 चमच.
मसाला आहे. हो, छान आहे.
हे मीठ. पहिल्यांदा मी लसूण आणि आलं अद्रक वाटून घेते. लसूण वाटून झालेला आहे. आता मी कांदा कापते. फोडणीमध्ये आणि वाटणामध्ये म्हणजे जेवढं जास्त घेऊ तेवढी भाजी जाड जाड छान होते. पातळ रश्श्याची भाजी कोण पाहुणे आले का आपली तीच मोठी गडबड होते. 2 जास्त माणसं वाढली की मग आपल्याला असं वाटते का भाजी छान व्हावी आणि जाडी व्हावी असं जाड रश्श्याची. तर एवढं सर्व टाकल्याने छान भाजी तयार होते. आता टॅमॅटो कापून घेते. आपल्याला टॅमॅटो पण छोटाच कापायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला रस्सा जाडा होतो आणि आपण तो सुरण टाकू त्याच्याने खाजवणार नाही. तुम्ही असे सांगाल की टॅमॅटो ताईने कशाला टाकला, तर सुरण आहे म्हणून टॅमॅटो चिकनमध्ये टाकला आहे मी. ही कोथिंबीर स्वच्छ धुतलेली आहे, कट करून घेते.
ताई काय केलंय?
काय झालं की नाही? अरे भूक लागली, अजून अजून तयारी नाही केलाय काय ताई?
चिकनची भाजी आता बनवते.
हो, काय ते बघितलं आयटम
आता
ताई काय जाऊ दे, सुरण आहे पण कोथिंबीर जास्त टाका,
नवलेश ये देख सुरण. अरे सेम बटाट.
हो हो.
हे
काय झालं तरी चालेल.
दादा किती
बघा, एक वाटी माझ्या साईडला काढा तुम्हाला.
काय नाही,
नाही नाही नाही, कोथमीर टाकू.
मी वाटी बरी कोथिंबीर घेतले, ही बघा,
हा टाकायला ना,
नाही नाही, टाकूच नका. नाही नाही नाही, टाकायचं नाही,
ही बघा, ही बघा किती घेतले.
टाकायचं तयार, खायचं तर खायचं, नाही तर
टाकायचं नाही, नाही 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 नाही, ह्या अशा वाईट सवय घरात आणायचं नाही कधी. नाही नाही
वाईट सवय नाही, त्याचं टेस्ट येतं.
पण तिला करू दे ना, काय सतवतात रे?
काय मग
हा?
भूक लागले ना तुम्हाला?
आई मी बोलला कोथिंबीर टाक, हा
मग
भूक लागले ना?
लागले,
नाही नाही, मला पण संध्याकाळी पण जेवायचं आहे मला. नका नका करू.
अरे तिला करून दे जरा, सतवू नका तिला.
मस्त कोथिंबीर टाका, मस्त आरामात एकदम दाबून भरभरून टाका बस. हा
चालेल चालेल.
हा हा मग
आता हे ते खातात ना, मग त्याच्यात कोथिंबीर नाही मिळत,
वडापाव खातात त्याच्यात कोथिंबीर नसते.
हा
वडापाव खातच नाही मी.
काय सब काय खातात नाही.
तो खोटा
आणि हे वाटण टाकणार तर नाही खाणार,
आईने एक दिवशी भजी केली कोणती तरी, सगळी खाल्ली.
त्यात पण खाली होती. कशा ते कशाला आपण घरी वडापाव नव्हते का केले,
सब चलता है,
हो
त्यात नव्हते डोळ्यासमोर टाकलेले ना.
हो.
सगळं चालतं, फक्त दिसायला नाही पाहिजे, बाकी दिसला नाही तर
मग
जर आज मंजुषा कोथमीर टाकली, संध्याकाळी मंजुषा इकडेच बसवेल.
सगळं. हा
इथं तुम्ही जेवा,
म्हणजे ताई इकडे असणार का इकडे बसायला?
इथे जेवा तुम्ही संध्याकाळी. तुम्ही आज घरी जावंच नका तुम्ही.
अरे
भाजलेला कांदा येतो,
भाजलेला कांदा आहे तो.
अच्छा, भाजलेला का?
आम्ही खायचो छोटे होते तेव्हा.
मस्त मजा लागते ना,
हा, चुलीमध्ये
हो, गोड
टेस्ट
भाजायचे ना
लागतो, गोड
चांगला लागतो भाजलेला कांदा.
तेव्हा खायचे. चला मी सुरुवात करते.
गोड लागतो.
हा, सुरुवात करा करा.
ताई तरी आहे म्हणजे तरी एकदम.
हो हो,
हा
अरे ना, ताई बनवला म्हणजे काही प्रश्नच येत नाही.
ताई, थोडा काश्मीरी मसाला जास्त लागायचा आहे.
टाकलाय ना 2 चमचा.
टाका. आणि मी तुम्हाला देतो, हे टाका थोडे काळी मिरी पावडर टाकायच्या मध्ये
काळी मिरी.
ओके ओके.
आणि थोडं कसुरी मीठ टाका, चांगली टेस्ट येते.
कधी भाजी झाल्यानंतर टाकू का?
आधी टाकायचं कसुरी मीठ,
आधी टाकू.
मसाला कधी टाकणार तेव्हा टाका.
जेव्हा तुम्ही टाकेल तेव्हा टाकायचं.
ओके. तेजपत्ता टाकते तेलामध्ये, लसूण, आलं. कोथिंबीर कधी टाकतात?
नाही
भाजी शिजून झाल्यानंतर.
झाल्यानंतर तेव्हा तुम्ही असणार का नाही ना, बस सेटिंग कर घ्या.
टाका नाही प्लेटवर.
हे बघ, काढून ठेवलाय बघितला.
विश्वास नाही बघा,
नाही, अजिबात नाही.
आज नाही, आज टाकणारच आहे.
कोथमीर मला अजिबात विश्वास नाही मला, मला अजिबात विश्वास नाही.
ताई नाही टाकलं तर मी टाकेल.
त्यांच्या ताटामध्ये आपण भातात लपून ठेवू.
हा, भाताच्या खाली ठेवून जाऊ.
ही काही कोथिंबीर नाहीये,
नाही, ते मिक्स झाली
हा,
मिक्स झाली का?
ते बघा ते.
मिक्स झाली.
लसूण आपला लाल झालेला आहे, हा बघा. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते आणि टॅमॅटो. हे हिरवं वाटण, थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो आपला लवकर शिजला जाईल. 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देते. आपण आता बघूया टॅमॅटो आणि कांदा केवढा शिजलाय तो. हे बघा, अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये कसुरी मेथी आणि काली मिर्च पावडर हे वाढलेले आपण. हा मसाला मी नंतर टाकते, चिकन मसाला भाजी झाल्यानंतर टाकते. 2 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवते. आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत झाकण देते. बघूया आपले मसाले कसे झाले. हे बघा, छान तेल सुटले आपल्या मसाल्याला. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी. आता चिकन आणि सुरण टाकायचं. सुरणामध्ये मीठ टाकल्यामुळे मीठ तुम्ही चवीनुसार तुम्ही टाका, थोडंसंच, पहिला थोडंसंच टाका, त्याच्यानंतर जास्त तुम्हाला वाटेल तसं.
5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया आणि आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते बनवून घेते. वाटणासाठी 2 कांदे मी भाजून घेतलेले, ते पण भाजून घेतले मी खोबरं आणि आपला खडे मसाला, थोडंसं पाणी. 5 मिनिटं झालेले आहेत, पाणी टाकते, झाकण ठेवते. आपलं वाटण झालेलं आहे.
कांदा खोबरा
हां, कांदा खोबऱ्याचं हे बघा एवढं बारीक करून घेतलंय. हा, माझ्या पद्धतीने बनवते मी.
कोणत्या पद्धतीचे बनवता तुम्ही? नाही म्हणजे पद्धती तुमच्या ठीक आहे, पण कोणत्या पद्धती आहे?
हा,
कोणता गोवनकरी आहे की कोल्हापुरी आहे की
आगरी आगरी.
आगरी आगरी, मी आगरी आहे ना, मग आगरी पद्धत
आगरी आहे? आगरी, हा आगरी पद्धतीने. तर पहिले तर देत नव्हता तुम्ही असं वाटा मिठ टाकतात का?
नाही टाकायचे ना, वाटण टाकायची, पण कसं पटापट दाखवायचे ना, नुसतं टाकताना दाखवायचे, मग तसं करायची.
अच्छा,
आपली भाजी होईपर्यंत मी तुम्हाला पोले काढून दाखवते. हे तांदळाचे पीठ आहे, म्हणजे तांदूळ आणि गहू मिक्स केलेला आहे. चवीनुसार मीठ, पाणी घालून ते मळून घ्यायचंय. एकदम थोडं, एकदम सगळंच पाणी नाही टाकायचं. हे बघा, एवढं पातळ करून घ्यायचं आहे.
मंजूताई खाना दो, भूक लगी खाना दो, मंजूताई खाना दो, भूक लगी खाना दो. झालं जेवण?
होते होते.
हा हा हा, तरी निघायला लागले. वा, होऊन दे होऊन दे.
हलक्या हाताने फिरवायचं आहे, दाब नाही द्यायचा आपल्याला. आता उघडून बघूया. हा बघा, दुसऱ्या बाजूत पण शिजून घेऊया. आपला पोळा छान झालेला आहे, किती पातळ आहे बघा, दुसऱ्या बाजून पण शिजलेला आहे. असे पोले काढते मी. चिकनची भाजी शिजले का बघूया.
हां, हे बघा आपला सुरण शिजलेला आहे. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेते मी 1 वाटी. छान असा जाड रस्सा होणार आहे. चिकन मसाला 5 मिनिटं ठेवून देते मी झाकण. गॅस बंद करते. आपली भाजी तयार झालेली आहे.
आहा, खुशबू तर भारी आहे एकदम. चिकन काय असं वाटतं मटनच आहे ना.
तुम्हाला कसा सुगंध येतो?
मस्त एकदम भारी आलाय सगळं.
ये मम्मा आली, मम्मा आली, जा लवकर, जा जा
ये मम्मा आली, मम्मा
धाव धाव जाणार आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
पटकन मम्मा आली, ये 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 पटकन मम्मा हाक मार, मम्मा हाक मार, मम्मा हाक मार, हाक मार, मम्मा हाक मार, हाक मार, मम्मा हाक मार. नाही आता.
कोण आला? कोण आला?
मम्मा आली, मम्मा आली.
कुठे चालली तू? आत्या कुठे चालली तू? कुठे चालली? कुठे? तिकडे नाही जायचं, बुवाला तिकडे चल, वरती जाऊ. अच्छा माझं पोरग केवढं छान आहे, लगेच चाललं.
कल्याणी आली म्हणून मी फ्री झाली प्रथापासून. तर मंजूने जेवण काय काय बनवलंय ते या बघा. या पहिला म्हणजे आमचा भात. हे बघा भात आहे. आज काय केलंय म्हटलं चिकन आहे तर पोळे काढल्यात, म्हटलं प्रत्येकाला एक एक तरी होईल असे पोळे काढलेले आहेत. आणि की बघा किती सुंदर तिने असं चिकन बनवलंय, जाड जाड बघा आहे ना, गरमा गरम चिकन ते काय, आणि कांदा आणि लिंबू, बस एवढंच जेवण. तर हे बघा ही मंजूताईची रेसिपी आहे. तर मंडळी आता आपण जेवायला बसूया. कल्याणी पण आली शाळेतून. कल्याणी आली की मी फ्री होते असं, हो बरोबर ना.
हो हो.
आता म्हणतं आता आपण जेवायला बसूया, तर चला जेवायला आता बसूया.
सुगंध तर असं मी खाली मी आताच आली ना, बघितलं तर खालपर्यंत सुगंध येतोय.
मस्त तरी बघा तरी. हा होत होता ना.
हा,
किती मगाशी घमघमाट सुटलेला हॉलमध्ये.
दरवाजा उघडा होता त्याच्यामुळे खालपर्यंत पोहोचले.
आणि जाड पण रस्सा पण बघा किती ग्रेव्ही मस्त जाड आहे.
मस्त बघा, जाड जाड ग्रेव्ही झाली.
हे सब कांदा खोबरा का वाटण का कमाल आहे काय ताई?
तो नवलेश ना प्रतीक 17 वेळा जातात, खाना दो खाना दो करतात.
हा.
बाबू जेवायला सुरुवात, प्रथाने सुरुवात जेवायला केली.
बाबूने भात संपवला.
वा, बघ बरं प्रथाने कशी जेवायला सुरुवात केली.
प्रथाला काय टेन्शन नाही जेवायचं.
हो.
तिला नरम पीस पाहिजे.
हा, बस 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 बस.
सुरण सुरण आहे, सगळ्यात नरम आहे. आहे की नाही?
आता सुरण कुठे?
एक पण हड्डी नाही दिसणार.
सुरण.
सुरण नाहीये त्याच्यामध्ये,
नवलेश,
बटाटा आहे.
बटाटा आहे तो.
चिकन नाही खाणार, पण तो सुरण त्यातला खाशील आणि मला बोलशील बघ आई सुरण एक नंबर झालाय, खूप छान लागतो त्याच्यात.
हे कांदा लिंबू काय भाव आहे का? काय सुरण म्हणजे ते
सुरण म्हणजे काय असतं?
बटाटा.
भाजीच बटाटाच असतो तो, खूप छान असतो.
चिकनचा दुसरा प्रकार आहे. होय, चिकनचा दुसरा प्रकार आहे. पहिले रस्सा बघतो मी.
हा.
ग्रेव्ही वा, मस्त आहे.
वा वा.
हा?
तिखट आहे. बटाटा का भाई हो सुरण गरम आहे.
हा? नक्की?
अच्छी लगी.
मग ते शाबासकी कोणाला द्यायची असते?
मंजूताई आज का शेफ मंजूताई.
म्हणजे
रस्सा टेस्ट
सुरणाची चव कशी लागते?
वा, मस्त टेस्ट आहे मंजूताई. एक
Thank you
एक नंबर.
नंबर, एक नंबर.
thank you thank you.
आम्ही तर सुगंध
सुरण कधी आता विकत आणला का आपण?
हो
बघूनच सांगितलं होतं की एक नंबर आहे.
अरे रोज बटाटे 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 सगळे आपले बिचाऱ्या मुली पण सांगतात रोज काय बटाटे बटाटे त्याच्यात टाकतात.
आमची प्रथा पण जेवते बघा.
प्रथा पण जेवायला लागलाय, किती मोठी झाली प्रथा.
तिला असं तर रोज बसवायला लागेल जेवायला.
हो हो.
वा प्रथा,
लिंबू तिला थोडस भात देते प्रथाला.
हा काय छान जेवते ग पोरगी.
ठीक आहे, मांडीवर घेऊन बसलीये.
वा वा वा. म्हणजे आता तू खाऊन चव सांग.
मीच बनवते आणि मीच चव सांगू.
हा तूच चव सांग कशी झालाय बघ.
त्या थोडं टाका थोडं.
आम्हाला तर खूप आवडलंय.
मस्त झणझणीत झालंय, मस्त झालं.
हा किती छान झालंय.
सुगंधानाच वाटलं होतं की मस्त खूप छान झालं असेल.
सुगंध बाहेरपर्यंत गेला होता का?
हो, बाहेर मी खाली आले तर दरवाजा उघडला
हो,
माहिती पडला.
खालीच म्हणजे वास याला बोलली पण मी, सुगंध खूप छान येतोय. थोडस मस्त, खूप छान झालं.
मीठ पण परफेक्ट लागलं एकदम
छान झाले.
बटाटाच वाटतंय.
ना.
बटाटाच वाटतंय ना.
मग
होई, तुला कळलं चुरण कुठला आहे? बटाटाच वाटलं ना?
ओवीला पण नाही कळालं.
बटाटाच वाटतं.
बटाटाच आहे.
तुम्हाला कोणाला सुरण खाजवला का?
नाही,
नाही नाही,
नाही नाही.
म्हणजे.
वाटतच नाही सुरण टाकलं.
आम्हाला वाटलं बटाटाच आहे.
नाही खाजवण्यासाठी काय करायचं, पहिला तो मिठामध्ये 10 मिनिटं मीठ लावून ठेवायचं, अजिबात खाजवत नाही.
असं असं आहे का?
हा.
ओके.
चला आता जेवतो पटापट आणि मग जेवढ्या तुम्हाला भेटतो सगळ्यांना.
नवले जेवल्यात ना, आता काय चाललंय ते हे बघ, हे बघ ना, ही बारक्याला काय करते ते पण बघ, हे बघ,
दोघी काम आहे का? ते जसं मोठी करेल तसं करते ना.
हे बघ ना. हा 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 काय
आजी आजी म्हणजे ताई, thank you so much.
मस्त, thank you.
मस्त बनवलेला तुम्ही चिकन,
Thank you thank you.
Chicken खूप छान झालेलं, खरोखर खूप छान झालेलं.
खूप छान झाला होता.
तुम्ही खुश झाले ना खाऊन?
त्यामध्ये सुरण वगैरे टाकलंय तर आणखीन खूप छान झालं.
हो, आम्ही खुश झाला. पोटभर जेवला आता.
त्या चिकनला बाजूला करणं, सुरणलाच खाल्ला की नाही आवडीने?
सुरत पण, हा सुरण
हो.
मी तर सुरणलाच खाल्ला,
पण खाल्ला. माहितीच नाही पडला की मटन चिकन आहे की सुरण आहे. सेमच
असं
खूप छान झालेला.
टेस्ट तर सेमच होता एकदम.
हो हो.
तुम्हाला आवडलं ना ते ऐकून बरं वाटलं.
हो.
आमच्या मंजूची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आम्हाला तर खूप आवडली, खूप म्हणजे खूपच आवडली. तुम्ही पण अशीच करून बघा, करून बघा, खाऊन बघा आणि मग मंजूला कमेंट करून सांगा. मंजू खरंच
पण पनीरची आणि
पनीरचे पण तुम्ही केलं होतं ना ते
हा, ती पण
ती
भरपूर
कमेंट पण
तर
खूप छान झालेली.
लोक.
लोकांना खूपच आवडली.
छान होती, सर्वांना आवडली. Thank you सर्वांना.
खूप.
हो, आणि चांगल्या चांगल्या तिला कमेंट आल्या, तिला खूप आवडली.
खूप आवडलं सर्वांना.
आणि प्रथाचं बघा काय चाललंय, हे बघा, हे बंदुकाचं गोळ्या मारायला लावल्या आम्हाला.
प्रथा, कोणाला उडवणार? ठुसक्यो ठुसक्यो
कोणाला कोणाला
कसं काय जाऊ?
ठुसक्यो.
आता इकडे आपण बोलायला लागलो ना का जोरात आवडेल.
आता बोलाल तेव्हा बोलाल. हा,
हा, तर मंडळी आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? आमचा म्हणजे मंजूचा, मंजूनी केलेली.
सगळ्यांचा.
हा, हे बघा असं, हे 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 बोलून द्यायचं नसते तिला, तुम्ही बोलू नका, फक्त माझ्याकडे बघा.
कोता बघा तो कोता
तर आमची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा,
आणि
सुरण तर आम्हाला खूप आवडला, तुम्ही पण चिकनमध्ये एकदा सुरण टाका, खूप छान लागला. आणि आवडला असेल तर लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा
शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि कमेंट
आणि बाय बाय.
कमेंट करा.
करा आणि बाय.